दोन हजार तेवीस असंच गेलं, एक किलोसुद्धा वजन कमी नाही झालं. पण आता तसं नाही करायचं आहे. दोन हजार चोवीसमध्ये मनानी डोक्यानी असा पक्का असा आपण निर्णय करायचा आहे आणि एकदम जिद्द ठेवायची आपल्यामध्ये की आता दोन हजार चोवीस सुरुवातीलाच आपण एका महिन्याचं चॅलेंज घ्यायचं आणि चॅलेंज घेतल्यावरती आपण एका महिन्याचं मस्त वजन कमी करायला सुरुवात करायची. तर हो, अगदी बरोबर आहे. दोन हजार चोवीसमध्ये इतकं पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि फिट्ट सुंदर दिसायचं आहे, ही एक मनामध्ये अगदी जिद्द करायची आपल्याला आणि ते आपण करूनच दाखवायचं आहे आपल्यासाठी, स्वतःसाठी. आपल्याला बिमाऱ्या पुढे येऊ नये त्याच्यासाठी, आपल्याला कोणाकडे आपण ब आपल्याकडे कोणी बघतंय तर ते मजा उडू नये त्याच्यासाठी, आपल्या मनाला खूप छान आणि प्रसन्न वाटणार आहे, आपण स्वतः फिट्ट आहे त्याच्यासाठी. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. जे जाड असतं ना त्यांच्यामध्ये एक निगेटिव्ह भावना तयार झालेली असते आणि ती निगेटिव्ह भावना आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये अगदी काढून टाकायची आणि सुंदर फिट्ट दिसायचं आहे. पूर्ण बॉडी आपल्याला आपली शेपमध्ये आणायची. एका महिन्याचं चॅलेंज घेऊन बघा, एकाच महिन्याचं घेऊन बघा, जास्त नाही सांगत आहे. एका महिन्याचं जर चॅलेंज तुम्ही कंप्लीट केलं तर उत्साह येणारच आहे ना, मग ते पुढे टार्गेट चालू ठेवायचं. तर कोणतं चॅलेंज घ्यायचं आहे, याच्यामध्ये काय डाएट घ्यायचा नाही, काय बाहेरचं प्रोडक्ट घ्यायचं नाही, जिमला जायचं नाही, नाही अजिबातच नाही. अगदी घरगुती पद्धतीने आपण हे चॅलेंज घ्यायचं आहे, स्वीकारायचं आहे. एक तारीख आता थर्टी फर्स्ट जाऊ द्या, थर्टी फर्स्टपर्यंत आपण एन्जॉय करून घेऊया. तर आता तुम्ही हा व्हिडिओ कधी बघताय माझा त्याच्यावरती आता एक तारीख ज्या दिवशी व्हिडिओ बघताय ना त्या दिवसापासून चॅलेंज चालू करायचं एका महिन्याचं. खरंच मी अगदी कळकळीने बोलते तुम्हाला ना, तर ते एक कोणीही आता मी त्या गोष्टी फेस केलेल्या आहेत म्हणून मला माहिती आहे. तर एक मनामध्ये ना एक पॉझिटिव्ह घ्या तुम्ही माझं बोलणं की नाही गीतानी सांगितलंय ना, आपण करून बघूया ना, काय हरकत आहे ना केल्याने, काहीच हरकत नाही होते आपल्याला. तर काय बाहेरचं प्रोडक्ट घ्यायचं नाही, काय खर्च पण नाही, काहीच नाही आहे ना. मग जाऊ दे, असं चॅलेंज घेऊन बघूया, एक महिनाभर तर करायचं. जर वजन कमी झालं तर ठेवूया हे चॅलेंज, नाही झालं तर सोडून देऊया. एवढं माझ्यासाठी तुम्ही मला तुम्ही एवढं पुढे नेऊन घातलेलं आहे आणि एवढा सपोर्ट केला आहे, तर एवढी गोष्ट माझी तुम्ही आज ऐकायचीच आहे आणि ही मी तुम्हाला कळकळीची विनंती देखील करते. ते याच्यासाठी की मला माहिती आहे आपल्याला काय गोष्टी फेस कराव्या लागतात आपण जेव्हा जाड असतो तेव्हा. तर एक पॉझिटिव्ह घ्या ह्या बोलण्याला, माझ्या बोरिंग नका समजू, खरंच सांगते. दोन हजार चोवीसमध्ये इतकं फिट्ट आणि सुंदर आपल्याला दिसायचं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, थर्टी फर्स्टपर्यंत आपण एन्जॉय करून घ्यायचा आहे. लास्टचा दिवस मस्त एन्जॉय करायचा आहे. एक तारीख आली, आता मी हा व्हिडिओ अगोदर अपलोड करते ते याच्यासाठी की तुमच्यापर्यंत लवकर पोचायला पाहिजे म्हणून. जर तुम्ही त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर जरी हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही त्या तारखेपासून चॅलेंज चालू करायचं आहे. तर कोणतं चॅलेंज आहे, नॉर्मल चॅलेंज घ्यायचं आहे, काय जास्त हार्ड नाही घ्यायचं आहे. आणि हाऊस वाईफ घरगुती आपण असं मस्त हे चॅलेंज घ्यायचं आहे. ऑफिसला जाणाऱ्या लेडीज आहेत ना, ते देखील हे चॅलेंज स्वीकारू शकतात. तर करायचं काय, सर्वप्रथम सकाळी आपण मस्त उठलेलो आहे, इथे सुरुवात करायची आपल्याला दोन ग्लास कोमट पाण्याने. एक ग्लास घेतला असेल तर गरम घ्यायचं आहे, दोन ग्लास घ्यायचे कोमट पाणी. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर अर्धा तास आपल्याला स्वतःला द्यायचा. अर्धा तास आपल्याला एक्सरसाइज करायच्या आहेत. हे नाही होत एवढ्या तर तुम्ही पंधरा मिनटं एक्सरसाइजला द्या, पंधरा मिनटं वॉकिंगला द्या. एवढं तुम्हाला सकाळी करायचंच आहे. सगळं आवरल्यावर घरातलं जे पण आहे ते हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवणामध्ये नाश्त्यामध्ये आपण असे पदार्थ खायचे छान छान, व म्हणजे कडधान्याचे पदार्थ घेऊ शकता तुम्ही, ओट्सचे पदार्थ घेऊ शकता. माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत बरं का अशा नाश्त्याचे, त्याच्यातले पण तुम्ही बघू शकता. डाएट प्लॅनसाठी छान छान पौष्टिक प्रोटीननी भरपूर असे आपल्याला नाश्ते घ्यायचे आहेत. तर हे घेतल्याच्या नंतर आपल्याला दहा साडेदहा वाजता एखादा फळ वगैरे घेऊ शकता किंवा तुम्ही एक ग्रीन टी देखील घेऊ शकता. एक तारीख फिक्स केलेली आहे आणि ह्या तारखेपासून या गोष्टी चालू करायच्या. आता जेवणाचं काय करायचं, जेवणामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे हे तर सुरुवात केलेली आहे आपण. आता इथे आलोय आपण एक वाजेपर्यंत, पण मी इथे तुम्हाला एक पहिली एक गोष्ट सांगते की मी तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, फक्त आपल्याला चार गोष्टी ह्या टार्गेटमधल्या काढून टाकायच्या, आपल्या टार्गेटमध्ये ठेवायच्याच नाही आहेत ह्या गोष्टी. याच्याने आपलं इतकं फास्ट वजन कमी होणार आहे ना, तर तुम्हाला वाटेल पण अरे वा काहीच नाही केलं आणि वजन कमी झालं माझं. तर कोणत्या त्या चार गोष्टी? पहिली गोष्ट साखर. साखर आपल्याला अगदी एकदम एक महिनाभर तुम्ही बंद करायची आहे. म्हणजे साखरेचा चहा नाही आहे, साखरेचे गोड पदार्थ नाही आहे, असं कोणतीच गोष्ट नाही की तुमच्या पोटामध्ये गोड वस्तू गेली पाहिजे. खूप जास्त क्रेविंग होणार आहे गोड खाण्याची आणि चहा घेण्याची. ज्यांना जास्त सवय आहे ना त्यांनी काय करायचं, गुळाचा चहा सकाळी ब्लॅक घेऊ शकता. एवढा अर्धा कप, एक छोटा कप एवढा घ्या, तुमची तेवढी क्रेविंग तुम्ही मिटवा, ते नाश्ता करतो त्या टायमाला. साखरेचे पदार्थ अजिबात घ्यायचे नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बाहेरचं चटरपटर काहीच खायचं नाही, घरामध्ये ऑइली बनवलेलं काहीच खायचं नाही, बाहेरचं खाणं अगदी टाळायचं आहे, पॅकेट बंद, आपल्याला काहीच खायचं नाही. ही झाली दुसरी गोष्ट.
तिसरी गोष्ट कोणती आहे, आपल्याला एक महिनाभर, फक्त एकच महिनाभर कंट्रोल करायचं स्वतःवरती आणि भात सोडून द्यायचं आहे. जे भाता भातच त्यांना जेवणाला लागतो त्यांच्यासाठी खूप कठीण आहे, पण एका महिन्याचं चॅलेंज घेतलंय ना आपण आणि जिद्द डोक्यामध्ये एकदम माइंडमध्ये फ्रे फिट्ट करून ठेवलंय तर तेवढं आपल्याला स्वतःवरती कंट्रोल करायचंच आहे. एक महिनाभर भात सोडून बघा आणि एक महिनाभर चौथी गोष्ट चपाती खाणं एकदम बंद करायची एक महिनाभर. आता तुम्ही म्हणा सगळंच बंद केलं तर खायचं काय, तर खूप मस्त आहार आहे आपल्याला, प्रोटीन फायबर सगळं काही याच्यामध्ये भेटणार आहे आणि आपण आपलं मन देखील शांत राहणार आहे, वाटणार पण नाही आपल्याला आपण डाएट करतोय काय. तर आपल्याला काय घ्यायचं आहे मग, दुपारपर्यंत आपण आलो होतो, सकाळपासून ते दुपारपर्यंत काय काय खायचं ते सांगितलं पहिले. आता एक वाजताच्या जेवणामध्ये चपाती भात नाही, मग काय खायचं, भाजी तुम्ही इथे कोणतीही घेऊ शकता, कोणतीही घा भाजी. मी आता एक व्हिडिओ अपलोड करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये आपण कोणत्या भाज्या घेऊ शकतो सहज, ज्यांनी वजन पण कमी होणार आहे आणि आपलं पोट देखील भरणार आहे. आणि संध्याकाळी पण आपण कोणत्या भाज्या घेऊ शकतो तो पण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे मी, करून ठेवलेला आहे, एडिटिंग वगैरे थोडी बाकी आहे म्हणून सांगते. तर दुपारी आपण कोणतीही भाजी घेऊ शकता. इथे तुम्ही जास्त करून पालकची भाजी, डाळ पालक, डाळ शेपूची भाजी, लाल माठ असे वेगवेगळ्या डाळ भाज्या पालेभाज्या घेऊ शकता. आता थंडी आहे आणि खूप साऱ्या हिरव्या भाज्या येतात की नाही मार्केटमध्ये आणि खूप स्वस्त पण भेटतात. मेथीची भाजी, अशा सगळ्या पालेभाज्या, दुधीची भाजी, असं खूप साऱ्या भाज्या आहेत, कोणत्या पण घ्या तुम्ही. ज्या दुपारी तुम्ही घरामध्ये बनवताय, टिफिनला बनवताय, त्यातली भाजी तुम्हाला काढायची आणि भाजीची क्वांटिटी जास्त घ्यायची आहे. आणि ते मग चपातीने भात नाही तर काय खायचं, इथे ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, या दोन भाकरी आपण फिक्स ठेवायच्या. एक दिवस बाजरीची खायची, एक दिवस ज्वारी, आपल्या मनाला जसं वाटेल तसं तुम्ही इथे नाचणीची भाकर देखील ॲड करू शकता. पण जास्त करून बाजरीची आणि ज्वारीची भाकर खूप जण खातात, नाचणीची कमी खातात, तर तुम्ही नाचणीची भाकर पण ट्राय करू शकता. ती पण वजन कमी करण्यासाठी आपल्याला फायदा भेटणार आहे. आणि या दोन्ही भाकरींमध्ये आपल्याला प्रोटीन आणि फायबर खूप जास्त भेटणार आहे, आपल्याला भरल्यासारखं राहणार आहे, भूक पण लागणार नाही आपल्याला चार वर्षापर्यंत. आता जेवणाच्या अगोदर आपल्याला एक प्लेट सलाड हे आवश्यक घ्यायचं आहे. जेवणासोबत तुम्ही एक वाटी दही आणि एक वाटी एक ग्लास ताक, या दोन्हीतून एक ऑप्शन आहे, दही किंवा ताक, हे घ्यायचंच घ्यायचं आहे दुपारच्या जेवणामध्ये. आणि त्याच्यानंतर जेवण केल्याच्या नंतर चार वाजेपर्यंत आपल्याला काहीच खायचं नाही आहे, तर आपल्याला भूक पण नाही लागत, असं पण काही नाही, एवढं पण काही नसतंय. आणि मी आता परत एक व्हिडिओ अपलोड करणार आहे की जर भूक लागलीच आपल्याला, काहीतरी असं खाण्याची एकदम क्रेविंग झाली, चॉकलेट तोंडात टाकू, दोन तीन शेंगदाणेच तोंडात टाकू, त्याचा पण मी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे की आपण काय खाऊ शकतो असं, आणि ते पचायला पण आपल्याला आणि वजन कमी करण्यासाठी पण खास करून आपल्याला मदत होणार आहे. कोणता असं आपण पदार्थ खाऊ शकतो त्याचा पण नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला येत जातील असे वेगवेगळ्या पद्धतीचे. आणि त्याच्यानंतर चार वाजता आपल्याला काय घ्यायचं आहे, तुम्ही इथे घ्यायची आहे ग्रीन टी. एका महिन्याचं चॅलेंज घ्यायचं आहे आणि एका महिन्याच्या चॅलेंजमध्ये आपल्याला ग्रीन टी ॲड करायची आहे. पोटाची धोंद आहे ना ती कमी होण्यासाठी लवकर मदत हो होते आपल्याला ग्रीन टी. सकाळी जे चहाचे लवर आहेत त्यांनी सकाळी चहा घेऊ शकता, नाही येत तर स्किप देखील करू शकता. संध्याकाळी आपल्याला घ्यायची आहे ग्रीन टीच आणि त्याच्यासोबत मखाणे घेऊ शकता, थोडेसे काळे चणे घेऊ शकता, मुरमुरे देखील घेऊ शकता. हे तीन पदार्थ खाऊ शकता ग्रीन टी सोबत. पण ग्रीन टी घ्यायचीच घ्यायची. आता तुम्ही म्हणाल की ग्रीन टी आमच्याकडे भेटत नाही वगैरे, खूप असे प्रॉब्लेम असतात. असं काही नाही, माझे व्हिडिओ कुठून कुठून खूप जण बघतात, सगळ्याच ठिकाणी सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात. तर इथे ग्रीन टी तुम्ही होम घरातली घरगुती पद्धतीची पण पिऊ शकता. तर ती कोणती माझ्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आहे त्याचा, तरी पण मी ते सांगते. बडीशोप असते, प्रत्येकाच्या घरात असते, दुकानात पण भेटते पटकन. तर बडीशोपचं पाणी बनवायचे, त्याच्यात तुळशीचे पानं घालायचे दोन चार आणि मस्त उकळून घ्यायचं आणि त्याची आपल्याला ग्रीन टी दोन तीन थेंब लिंबाचे घालून ती ग्रीन टी बनवून प्यायची आहे. झटपट ग्रीन टी घरगुती, याने देखील पोटाचा घेर कमी करण्यासाठी फास्ट मदत होते आपल्याला. तर चार वाजता आपण ग्रीन टी घेतली, त्याच्यासोबत ज्या गोष्टी सांगितल्या त्या खाल्ल्या आणि संध्याकाळी आपल्याला एक महिनाभराचं टार्गेट आहे, चॅलेंज घेतलंय, तर सात साडेसात वाजता आपल्याला जेवण करायचं आहे. तर जेवणामध्ये आता सकाळी कोणती भाकर घेतली होती, ज्वारीची घेतली होती, संध्याकाळी तीच घ्यायची, तीच घेऊ शकता. मोठी भाकर बनवून ठेवायची किंवा दोन भाकरी बनवून ठेवायचं, आपल्यासाठी वेगळंच करायचं, एका महिन्याचं आहे आपलं तर करून बघूया ना. तर दोन भाकरी बनवून ठेवल्या, सकाळी एक खायची दुपारी आणि तीच संध्याकाळी एक भाकर खायची. तर सात साडेसात वाजता कोणाचीच घरामध्ये वाट न बघता आपण भाजी बनवलेली आहे, जे पण आहे घरामध्ये डाळ आहे, भाजी आहे, ते आपल्याला खायचं आहे. तर संध्याकाळचं कोणत्या भाज्या आपण खास करून घेऊ शकतो त्या पण मी एक व्हिडिओ त्याचा पहिले सांगितलं तसं मी शूट करून ठेवलेला आहे, तर तो पण लवकरच येणार आहे. तर त्या भाज्या घ्यायच्या, त्याच्यातल्या कोणतीही भाजी तुम्ही घेऊ शकता. नॉनव्हेज लवर आहात तर तुम्ही नॉनव्हेज पण इथे घेऊ शकता, मटण सोडून तुम्ही चिकन, मच्छी, अंडा पण घेऊ शकता. संध्याकाळी सात ते साडेसात अगो वाजेच्या अगोदरच एवढं जेवण आपल्याला करायचं आहे. एक भाकर, भाजी आणि इथे तुम्ही का गाजर वगैरे घेऊ शकता. संध्याकाळची काकडी हवं तर स्किपच करायची आपल्याला आणि एवढं जेवण आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर एक शतपावली करायची, घरातली कामं आवरायची, जे पण आहे ते आपलं करून घेतल्याच्या नंतर संध्याकाळी झोपताना आपल्याला काय करायचं आहे, तर दुपारी तुम्ही जी होममेड ग्रीन टी बनवलेली ती त्याचं पा बडीशोप, तुळशीचे पानं ते तसेच ठेवलेले असतील तर तेच संध्याकाळी परत बॉईल करून आपल्याला घ्यायचे आहेत. जर ती नसेल बनवलेली, बाहेरचं प्रोडक्ट आहे आणलेलं, तर त्यातली दुपारी जी ग्रीन टी वापरलेली आपण ती संध्याकाळी आपण परत वापरू शकतो. एक ग्रीन टी आपण दोनदा वापरू शकतो. तर ती झोपताना तुम्हाला ग्रीन टी दहा अर्धा तास अगोदर, पावणा म्हणजे एक तासभर अगोदर असं किंवा अर्धा तास अगोदर ती ग्रीन टी घेऊन आपल्याला झोपायचं आहे. तर दिवसभराचा हा प्लॅन ठेवायचा, अगदी सोपा आहे. याच्यामध्ये काही नाही ना की हेच खायचं आहे का तेच खायचं आहे. जे आपण भाज्या बनवतोय त्याच खायच्या आहेत आपल्याला. फक्त भाकर आपल्याला एक फिक्स ठेवायची, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, नाचणीची भाकर. एकच महिनाभर करून तर बघा. आणि सकाळी तेवढं एक्सरसाइजचं लक्षात ठेवा. ते का आपण जेवणवर कंट्रोल करतोय, सगळ्या गोष्टी आहेत, असं काही कंट्रोल पण नाही बोलू शकत की आपण एक भाकर सकाळी दुपारच्या जेवणात, एक भाकर आपण संध्याकाळच्या जेवणात आपल्याला भरपूर होणार आहे. आणि एक्सरसाइज झाल्या तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता पाच सहा वाजता. एक्सरसाइज केल्याने खूप जास्त फायदा का भेटतो, आपल्या चेहऱ्या चेहऱ्यावरती एक नॅचरल ग्लो येतो, घाम निघतो खूप जास्त, तर एक ग्लो येतो आणि आपले एक्स्ट्रा एक्स्ट्रा जे फॅट जमा झालेले असतात ना ते पटकन कमी होण्यासाठी मदत होते, कटायला मदत होते खूप जास्त. असं आपण डाएट घेतोय आणि नुसती आपला चेहरा उतरतो, हात उतरतात, पाय उतरतात, पोटाची टमी उतरायला आपल्याला वेळ लागतो. तर एक्सरसाइज आपण करतोय, कमरेचे गोळे उतरायला आपल्याला क टाईम लागतो. तर एक्सरसाइज आपण करतोय या गोष्टींसोबत पण, तर मग जास्त रिझल्ट आपल्याला खूप छान भेटतो. तर एवढं आपण करायचं, एक महिन्याचं चॅलेंज घ्यायचं आहे. दोन हजार चोवीस लागलं की लगेच हे चॅलेंज चालू करायचं. पटापट मला कमेंट करायच्या कोणी कोणी चॅलेंज चालू केलेलं आहे. तर आणि एका महिन्याच्या टार्गेटनंतर परत दुसरा एक व्हिडिओ मी अपलोड करेल, विचारेल कोणी चॅलेंज केलेलं, मी ते लिहून ठेवेल कोणत्या कोणत्या मैत्रिणीत माझ्या कमेंट करणाऱ्या, त्यांचे मी परत नाव घेईल व्हिडिओमध्ये आणि त्यांना सगळ्यांना सांगेल की किती झाले मला सांगा, खरंच चॅलेंज हे यशस्वी ठरलं की नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला एक महिन्याचं चॅलेंज घ्यायचं आणि छान आपण मेंटेनमध्ये राहायचं, फिट राहायचं, सुंदर दिसायचं. खरंच सांगा, सुंदर दिसायला सगळ्यांना आवडतं ना, सगळ्यांनाच आवडतं. कोणालाच असं नाही की मी मला नाही, मी बरी असं असं आपण बोलायला बोलतो, पण मनातनं आपल्याला कुठेतरी आवाज येतो की ना मी पण सुंदर पाहिजे यार, मी एवढी जाडी आहे, मी पण बारीक पाहिजे, असं प्रत्येकाला वाटतं. तर ठीक आहे, एक महिन्याची चॅलेंज घ्या आणि या गोष्टी चालू करा. तर अगदी साधा सरळ सोपा उपाय आहे, एका महिन्यासाठी करून बघायला काहीच हरकत नाही आहे. फक्त चार गोष्टी सांगितल्या त्या डोक्यामध्ये माइंडमध्ये एकदम फिट करून ठेवायच्या. भात, चपाती, बाहेरचं खाणं आणि साखरेचे पदार्थ, हे एक महिनाभर एवढंच जर तुम्ही स्किप केलं ना तर ॲटोमॅटिक चरबी आहे ना, एक्स्ट्रा फॅट आहेत ना, ते गळायला चालू होतील. तर खरंच तुम्हाला एवढा उत्साह येईल ना करण्यासाठी ह्या गोष्टी. अजून तुम्ही दुसऱ्या महिन्यात पण चॅलेंज घेणार. मग किती पण फॅट असू द्या तुमचं, सत्तर किलो, ऐंशी किलो, नव्वद किलो, शंभर किलो, साठ किलो, किती पण वजन असू द्या, तुम्ही हे चॅलेंज घेणारच घेणार, ही गॅरंटीने सांगते मी तुम्हाला. तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण हे चॅलेंज स्वीकारणार आहे ते देखील सांगा. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.